दोन मिनिटं.
मला जायचंच नाही. स्वयंपाक कर, मी इथं झोपतो. स्वयंपाक झाला का मला आवाज दे, मी खातो आणि परत इथंच झोपतो.
बर. हा हा, कुठे जाऊ नका.
अजिबात नाही. आईला या बायकोचे असं वाटतं एका दिवशी ना घर लावा आणि घरात निबारा हाणाव.
ते मग काय आलं घोडा लावायचं? सुपारी होती आपल्या लग्नाची.
कुठं?
इथंच गावातच, तुमच्याच वस्तीवर आपल्या लग्नाची.
कोण लावायचं? कोण लावायचा? कोणाला?
तुमच्या बायको लावायचा घोडा. घोड्यावर बसायची होती आणि मिरायची होती. आम्हाला दोघाला, आम्हाला दोघाला, आम्हाला दोघाला.
उठ उठ. हायचं गाई बनवतो सका. हे बाईक पूर्ण एक रंजीस केलं आणि या गाड्यानी एक.
चल बाई, हे येते ना आता, यांसाठी थोडी खिचडी बनवते. हे कुठं गेलं? दुसरी घासणी.
मालकीन
काय रे भान्या?
मला लय आणलंय.
हा, कोणी आणलं?
हा, त्या त्या पारीच्या नवऱ्याने राग.